प्रथमतः अभिवादन. आजच्या वंचित बहुजन आघाडीच्या मोर्चाला आमचे जिल्हा मराठवाड्याचे उपाध्यक्ष आदरणीय दीपकजी डोके साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष सतीशरावजी खरात, अंबड तालुका अध्यक्ष ससाने साहेब, आमचे घनसावंगीचे तोडके साहेब, गालफाडे साहेब, चरणागत परमेश्वरजी खरात, तसेच आमच्या तीर्थपुरीतील येथील मोर्चाचे आयोजन जे मुलांनी केले, जे कार्यकर्ते रातदिवस झटले, त्या सर्वांचे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व सर्व कार्यकर्त्याच्या वतीने, तसेच आमचे राखे भडके, येडे कंपनी या सगळ्याच्या वतीने सगळ्या टीमचे असे अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द सुरुवात करतो. आपण मोर्चा यासाठी काढला की आम्ही 27/3/2025 ला साजिद साहेबांची बदली व कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं. आता याच्यामध्ये कसं आहे, समज काही गैरसमज या माध्यमातून काही दुसरं प्रकरण तिसरं प्रकरण होण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही जिल्ह्याच्या ऐवजी, तालुक्याच्या ऐवजी, बाकी इतर ठिकाणच्या ऐवजी म्हणलो नाही, आम्हाला तीर्थपुरीमध्येच आमच्या कमिटीने सांगितलं की आम्हाला तीर्थपुरीमध्येच आंदोलन करायचं आहे. आता या तीर्थपुरीमध्ये आंदोलन करत असताना बाप्पाबाई, दिगंबरबाई यांनी जे प्लॉट घेतलेले आहेत तीर्थपुरीच्या नवीन बस स्टँडच्या जागेवर लीजवर, आता ही बस स्टँडची तहसीलदारनी दिलेली शासकीय जागा आहे, परंतु त्यांनी लीजवर घेतल्यामुळं आणि आमचा हा 2011 पासून वाद चालू होता, परंतु कोणतरी एक राजबहिर येतो आणि तो राजबहिर आमच्या त्याची आमची ओळखही नाही, तरी तो आमचे नावं घेऊन इथं कंप्लेंट करतो. आता साजिद साहेबांनी साजिद साहेबांची प्रोसिजर केलेली, आम्ही आमची प्रोसिजर करतो, याच्यामध्ये काही राहिलं नाही, ते त्याचे काम करते, आम्ही आमचे काम करतो. आणि या कार्यक्रमासाठी जे खेड्यापाड्यातून आमचे भीमसैनिक आलेले आहेत, माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांचे सर्वांचे मी तीर्थपुरीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यकर्त्याला बोलण्यासाठी वेळ देतो.
धन्यवाद. या.